सध्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा चौथा मॅच चालू आहे आणि ज्यामध्ये भारतीय टीमसाठी ही मॅच जिंकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण WTCच्या फायनलमध्ये जागा बनविण्यासाठी. आणि त्यातच आपल्याला एक न्यूज सध्या व्हायरल होताना दिसत आहे, त्यामध्ये रोहित शर्माच्या रिटायरमेंटबद्दल कळत आहे. भारतीय टीम आणि Rohit Sharma फॅन्ससाठी दुःखद बातमी आहे. जर भारतीय टीम बॉर्डर गावस्कर ट्रॉफी हरली आणि WTCच्या फायनलमध्ये क्वालिफाय झाली नाही तर Rohit Sharma लवकरात लवकर रिटायरमेंट जाहीर करणार. ही ऐकून खूप वाईट वाटलं. माहीत होतं की जर आपण WTCमध्ये क्वालिफाय नाही झालो तर Virat Kohli, Rohit Sharma आणि अश्विन हे रिटायरमेंट नक्कीच जाहीर करणार. अश्विन सरांनी तर केली, फक्त Rohit Sharma आणि विराट कोहलीच राहिले आहेत. भारतीय क्रिकेटचे हे दोन अनमोल हिरे असे जातील असं वाटलं नव्हतं. बघा ना यार, वेळ किती वाईट असते. ज्या Rohit Sharma साहेबांनी काल काही महिन्यांपूर्वी आपल्याला वर्ल्ड कप जिंकून दिला, त्यात त्यांचे कौतुकही करण्यात आले आणि आता एक सिरीज हरली तर लोक त्यांना नाव ठेवायला लागलेत. पण असो, बाकी कालही आम्ही Rohit Sharma साहेबांसोबत होतो, आजही आहोत आणि उद्याही राहणार. माझा विश्वास आहे की भारतीय टीम या दोन मॅचमध्ये कमबॅक करेन WTCसाठी क्वालिफाय करण्यासाठी, असं मला वाटतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.